नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भात ज्या काही नवीन अपडेट येत असतात त्याची माहिती वेळोवेळी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देत असतो. तर आजसुद्धा आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भातच एक नवीन अपडेट आलेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. ते म्हणजे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये 2018 पासून ते 2025 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे, ज्याचा ॲनालिसिस करून नक्कीच तुम्ही परीक्षेचा चांगला अभ्यास करू शकता. आपली जी एक्झाम आहे ती एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकमध्ये अपेक्षित आहे, म्हणून आतापासूनच तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी माहिती काय आलेली होती की राज्यातील दुर्गम आणि आदिवासी भागातील आरोग्य सेवेच्या सक्षमीकरणासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. यापुढे आरोग्य विभागातील नवीन पदभरती, म्हणजे उल्लेख कशाचा आहे, नवीन पदभरतीचा, म्हणूनच आपला या ठिकाणी रोल इम्पॉर्टंट ठरतो, कारण की आपण वाट पाहत होतो की म्हणजे नवीन भरतीची. मागील भरतीचा जर आपण विचार केला तर 2023 मध्ये शेवटची भरती झाली होती सार्वजनिक आरोग्य विभागाची, त्यामध्ये गट क आणि गट ड सारख्या जागा होत्या. मात्र 24 आणि 25 2 वर्ष गेली, अजूनपर्यंत तरी नवीन जाहिरात आलेली नाही आणि आगामी काळात लवकरच ती अपेक्षित सुद्धा आहे. भरपूर साऱ्या जागा गट क आणि गट ड च्या रिक्त आहेत. गट क संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा घेण्यात आले, काही समित्या गठीत करण्यात आल्या, त्यामध्ये जे काही आपले सेवा प्रवेशाचे नियम असतात ते सुधारण्याबाबत सुद्धा बऱ्याच बैठका पार पडलेल्या आहेत. म्हणजे अपेक्षित जी जाहिरात आपल्याला आहे ती गट क प्लस गट ड दोनही पदांसाठी किंवा दोनही संवर्गासाठी दिसू शकते आणि साधारणतः 4 ते 5 हजाराच्या आसपास जागा सुद्धा आरोग्य विभागामध्ये रिक्त आहेत. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी काय सांगितलंय की यापुढे आरोग्य विभागातील नवीन पदभरती करताना व सेवांतर्गत पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण झालेल्या म्हणजे PG असणाऱ्या उमेदवारांना प्रथम आदिवासी भागात नियुक्ती देण्यात येऊन रिक्त पदे भरण्यात येतील. म्हणजे सुरुवातीला कुठे नियुक्ती मिळणार आहे तर सुरुवातीला मिळणार आहे ज्या ठिकाणी आदिवासी विभाग आहेत किंवा आदिवासी जे काही क्षेत्र आहेत तिथे तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे प्रथम. नंतर बिगर आदिवासी भागातील पदे भरण्यात येतील. गेल्या वर्षभरात आरोग्यमंत्र्यांनी राज्यातील आदिवासी व दुर्गम जिल्ह्यातील आरोग्य संस्थांना भेटी देऊन प्रत्यक्ष कामकाजाचा आढावा घेतल्यानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय आरोग्य विभागाकडून जाहीर सुद्धा करण्यात आला आणि शासन निर्णयाची प्रत इथे त्यांनी खाली स्क्रीनशॉटमध्ये सुद्धा जोडलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो काही GR आलेला आहे किंवा जो काही नवीन निर्णय आलेला आहे त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की सुरुवातीला ज्यावेळी नियुक्ती देण्यात येईल, ज्यावेळी पदं भरण्यात येतील ते जे काही आदिवासी विभाग आहे त्या ठिकाणची भरण्यात येतील. म्हणजे आदिवासी क्षेत्रामधले जे काही हॉस्पिटल्स असतील किंवा आरोग्य सेवा केंद्र असतील तर त्या ठिकाणी सुरुवातीला नियुक्ती देण्यात येणार आहे आणि ती पदे भरल्याच्या नंतरच बिगर आदिवासी क्षेत्रात नियुक्ती देण्यात येणार आहे. हा जो निर्णय आहे तो चांगला आहे. ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे किंवा आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी आरोग्य सेवा पुरवणे अत्यंत गरजेचे असते, तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आला.
तुम्हाला याबद्दल काय वाटते, निर्णय योग्य आहे की चुकीचा आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत हे व्यक्त करू शकता. यानंतर या संदर्भात कुठलीही जर नवीन अपडेट आणखी आली किंवा नवीन इतर भरतीविषयी अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत टेलिग्रामचा ग्रुप जॉईन केलेला नसेल तर तो ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा. त्यावर आपण अपडेट जे आहे त्या फास्ट टाकत असतो, म्हणून जर तुम्हाला लवकर अपडेट हवी असेल आणि व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नसेल तर तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. आरोग्य विभाग भरती संदर्भात ज्या काही नवीन अपडेट येत असतात त्याची माहिती वेळोवेळी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देत असतो. तर आजसुद्धा आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भातच एक नवीन अपडेट आलेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल तर त्यासाठी उपयुक्त असणारं पुस्तक आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. ते म्हणजे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच. या पुस्तकामध्ये 2018 पासून ते 2025 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे, ज्याचा अनालिसिस करून नक्कीच तुम्ही परीक्षेचा चांगला अभ्यास करू शकता. आपली जी एक्झाम आहे ती एप्रिल महिन्याच्या लास्ट वीकमध्ये अपेक्षित आहे, म्हणून आतापासूनच तुम्ही अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे पुस्तक घ्यायचं असेल तर जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी माहिती काय आलेली होती की राज्यातील दुर्गम आणि आदिवासी भागातील आरोग्य सेवेच्या सक्षमीकरणासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. यापुढे आरोग्य विभागातील नवीन पदभरती, म्हणजे उल्लेख कशाचा आहे, नवीन पदभरतीचा, म्हणूनच आपला या ठिकाणी रोल इम्पॉर्टंट ठरतो, कारण की आपण वाट पाहत होतो की म्हणजे नवीन भरतीची. मागील भरतीचा जर आपण विचार केला तर 2023 मध्ये शेवटची भरती झाली होती सार्वजनिक आरोग्य विभागाची, त्यामध्ये गट क आणि गट ड सारख्या जागा होत्या. मात्र 24 आणि 25 2 वर्ष गेली, अजूनपर्यंत तरी नवीन जाहिरात आलेली नाही आणि आगामी काळात लवकरच ती अपेक्षित सुद्धा आहे. भरपूर साऱ्या जागा गट क आणि गट ड च्या रिक्त आहेत. गट क संदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय सुद्धा घेण्यात आले, काही समित्या गठीत करण्यात आल्या, त्यामध्ये जे काही आपले सेवा प्रवेशाचे नियम असतात ते सुधारण्याबाबत सुद्धा बऱ्याच बैठका पार पडलेल्या आहेत. म्हणजे अपेक्षित जी जाहिरात आपल्याला आहे ती गट क प्लस गट ड दोनही पदांसाठी किंवा दोनही संवर्गासाठी दिसू शकते आणि साधारणतः 4 ते 5 हजाराच्या आसपास जागा सुद्धा आरोग्य विभागामध्ये रिक्त आहेत. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी काय सांगितलंय की यापुढे आरोग्य विभागातील नवीन पदभरती करताना व सेवांतर्गत पदोत्तर पदवी उत्तीर्ण झालेल्या म्हणजे PG असणाऱ्या उमेदवारांना प्रथम आदिवासी भागात नियुक्ती देण्यात येऊन रिक्त पदे भरण्यात येतील. म्हणजे सुरुवातीला कुठे नियुक्ती मिळणार आहे तर सुरुवातीला मिळणार आहे ज्या ठिकाणी आदिवासी विभाग आहेत किंवा आदिवासी जे काही क्षेत्र आहेत तिथे तुम्हाला नियुक्ती देण्यात येणार आहे प्रथम. नंतर बिगर आदिवासी भागातील पदे भरण्यात येतील.
गेल्या वर्षभरात आरोग्यमंत्र्यांनी राज्यातील आदिवासी व दुर्गम जिल्ह्यातील आरोग्य संस्थांना भेटी देऊन प्रत्यक्ष कामकाजाचा आढावा घेतल्यानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय आरोग्य विभागाकडून जाहीर सुद्धा करण्यात आला आणि शासन निर्णयाची प्रत इथे त्यांनी खाली स्क्रीनशॉटमध्ये सुद्धा जोडलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो काही GR आलेला आहे किंवा जो काही नवीन निर्णय आलेला आहे त्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की सुरुवातीला ज्यावेळी नियुक्ती देण्यात येईल, ज्यावेळी पदं भरण्यात येतील ते जे काही आदिवासी विभाग आहे त्या ठिकाणची भरण्यात येतील. म्हणजे आदिवासी क्षेत्रामधले जे काही हॉस्पिटल्स असतील किंवा आरोग्य सेवा केंद्र असतील तर त्या ठिकाणी सुरुवातीला नियुक्ती देण्यात येणार आहे आणि ती पदे भरल्याच्या नंतरच बिगर आदिवासी क्षेत्रात नियुक्ती देण्यात येणार आहे. हा जो निर्णय आहे तो चांगला आहे. ज्या ठिकाणी दुर्गम भाग आहे किंवा आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी आरोग्य सेवा पुरवणे अत्यंत गरजेचे असते, तर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आला. तुम्हाला याबद्दल काय वाटते, निर्णय योग्य आहे की चुकीचा आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत हे व्यक्त करू शकता. यानंतर या संदर्भात कुठलीही जर नवीन अपडेट आणखी आली किंवा नवीन इतर भरतीविषयी अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला मिळणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत टेलिग्रामचा ग्रुप जॉईन केलेला नसेल तर तो ग्रुपसुद्धा जॉईन करून ठेवा. त्यावर आपण अपडेट जे आहे ते फास्ट टाकत असतो, म्हणून जर तुम्हाला लवकर अपडेट हवी असेल आणि व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नसेल तर तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.